नमस्कार आणि welcome सर्व शिक्षक बांधवांचे. बऱ्याच दिवसापासून आपण पी एम पोषण रजिस्ट्रेशन जे काही ॲपवर काम करत होतो ते आता आजपासून पुन्हा अद्ययावत झालेलं असून ते कसं डाउनलोड करायचं, कुठून डाउनलोड करायचं, त्याच्या कुठल्या सेटिंग करायच्या आणि परिपूर्णतेने आपल्याला हा आता या ॲपचा वापर करता येणार आहे. त्या संदर्भामधला आजचा हा व्हिडिओ. या ठिकाणी आपण आता हे कसं अपडेट कराय अपडेट झालेला ॲप कसं डाउनलोड करायचं आणि आपला डाटा कसा भरायला आपल्याला मिळणार आहे, तर त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ. या ठिकाणी जर तुम्ही नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला या नवीन आलेल्या ॲपमध्ये कसं काम करायचं आहे किंवा त्याचं रजिस्ट्रेशन कसं करून घ्यायचं आणि ॲप कसं चालू करायचं आहे ते आपण बघणार आहोत. चला, पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जुन्या मोबाईल ॲपवर उपस्थिती नोंदण्याकरता तांत्रिक अडचणी येत आहेत आणि या ठिकाणी येत असल्यामुळे अपडेटेड मोबाईल ॲप कार्यान्वित करण्यात आलेला असून सदरचा ॲप विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, म्हणजेच आपल्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. आणि या ठिकाणी आपण त्या त्या लिंकला जाऊन क्लिक केल्यानंतर आपल्या education Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्याचं ॲप मिळणार आहे. या ठिकाणी या व्हिडिओच्या खाली आपल्याला त्याची अधिकृत अशी लिंक भेटणार असून त्या त्यानंतर त्याला लिंकला क्लिक केल्यानंतर आपण चला तर आता या ठिकाणी या लिंकला क्लिक करूया. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण या ठिकाणी लॉग इन वगैरे करत असतो आपला युडायच्या सॉरी एम डी एमचा एम एम प्रधानमंत्री पोषण आहारचा दररोजचा डाटा आपण युजर I D password करून लॉग इन करत होतो आणि माहिती भरत होतो. परंतु आता याच ठिकाणी तुम्ही बघू शकता या बाजूला की डाउनलोड हे ऑप्शन दिलेलं आहे. या डाउनलोड ऑप्शनला या क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला आता जे काही ॲप आहे तर ते डाउनलोड करायचं आहे. आपण आता याला क्लिक केल्यानंतर डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल बघा युजर मॅन्युअल एस एमच्या एस एम एसच्या माध्यमातून कसा आपल्याला पोषण आहार भरायचा आणि त्यानंतर दिलेला आहे की जे काही डाउनलोड पी एम पोषण ॲप आहे या पी एम पोषण ॲपला आपण क्लिक करणार आहोत. Please uninstall the previous version if exist. तुमच्याजवळ काही जुनं व्हर्जन जर असेल काही तर त्या ठिकाणी आपल्याला ते जे अनइन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि अनइन्स्टॉल केल्यानंतरच आपल्याला नवीन ॲप अपडेट करून घ्यायचं आहे, म्हणजेच डाउनलोड करायचं आहे. याला आपण आता क्लिक करणार आहोत आणि ओके म्हणणार आहोत. ओके म्हटल्यानंतर आपण बघू शकता की या ठिकाणी ते ॲप डाउनलोड होण्यासाठी प्रयत्न करत आहे. आता या ठिकाणी मी डाउनलोड केलेला आहे ॲप, म्हणून मी आता याला डाउनलोड करणार नाही. या ठिकाणी तुम्हाला मी म्हणजे डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला जे काही डाटा जो आहे तो आपल्याला कसा दिसतो तर या ठिकाणी तुम्हाला सांगेल की ॲप इन्स्टॉल आणि डन या ठिकाणी आपण म्हणू शकतो आणि त्यानंतर आपण त्या ॲपला ओपन करू शकतो. चला तर आपण आता या ॲपला ओपन करून घेऊया. ओपन करण्यासाठी आपण जाऊया आपल्याला डाउनलोड केलेला आपण शेवटला सगळ्या शेवटी आपल्याला आपला ॲप दिसेल आणि या ठिकाणी आपल्याला ॲप दिसल्यानंतर आपल्याला पी एम पोषण ॲपला या क्लिक करायचं आहे. या ॲपला क्लिक केल्यानंतर याला क्लिक केल्यानंतर आपला हा जुन्या पद्धतीचाच आपला इंटरफेस असा ओपन होणार आहे ॲपमध्ये आणि या ठिकाणी आपण शाळेचा you dash number टाकणार आहोत आणि या ठिकाणी you dash number टाकल्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो त्या ठिकाणी आपण टाकून घेणार आहोत आणि रजिस्ट्रेशन म्हणणार आहोत. ओ टी पी सेंड म्हणणार आहे. त्यानंतर ओ टी पी सेंड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ओ टी पी येऊन जाईल आणि ओ टी पी आल्यानंतर थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे आणि प्रतीक्षा केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तो ओ टी पी करून घ्यायचा आहे आणि मग ओ टी पी टाकल्यानंतर त्या ठिकाणी आप आणि आजच्या रोजीचं हे जे काही ॲप आलेलं आहे नवीन या ठिकाणी लॉग इन होत असून याला सुरुवातीला आपल्याला ते सांगेल की please wait while we confirm your one time password आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन सक्सेसफुल म्हणून येईल आणि ओके आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की रोजच्या हजेरीचा आपला ॲप ओपन झालेला असू. चला तर आता हा व्हिडिओ कसा आवडला नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करा आणि इतर शिक्षक मित्रांना सुद्धा शेअर करा. नवीन नवीन अपडेट तुम्हाला या माध्यमातून मिळत राहणार आहे. चला तर आपण या ठिकाणी व्हिडिओ जर आवडल्यास आम्हाला नक्की कमेंट करून सुचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.